आज तर जाणार आहे आपण जंगलात मस्तपैकी. काय रे भाऊ, आपण डायरेक्ट खतरनाक तडकता भडकते गाणं आपल्याला लय पटता, कारण जास्तीत जास्त ह्या गाण्याला सपोर्ट करा. आपण मराठी सॉन्ग आणि हिंदी सॉन्ग शॉर्ट बनवतो. तर जे शूट करणारा जो राहतो माझा, तो आज कामाला जायला आहे. तो आता समजा आता वाजला तुमचा 1:30 वाजलेला आहे तुमचा. तर कमीत कमी तो आपल्याला 3 ते 4च्या दरम्यान जाता आम्ही व्हिडिओ करायला. आणि एक शूटले तर कमीत कमी आम्हाला एका व्हिडिओले 7 तर 8 रिप्लाय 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 करना पडतो, तेव्हा तो व्हिडिओ होतो. आणि व्हिडिओ झाल्यानंतर एडिट करना पडतो कॅपकट. आता हे प्ले स्टोर तो कॅपकट तर काही नाही आहे, हे क्रोमहून बोलवणं पडतं, नाही तर कोणातून मित्रातून घेणं पडतं. चला मग आज आपण जाऊ जंगलात मस्तपैकी ना आज तडकता भडकते गाणं पिऊ. आज तर काय रिकामाच आहे, कामही काही कामं धंदे बी चालू नाही आहे. आणि लोकांच्या नांदी लोक व्हिडिओ करतात, त्याला बी करू देतात आणि स्वतः ते बी करणार नाही. विषय असा आहे की लोक जे आपण व्हिडिओ जे करता तर लोकायले असं वाटतं की काय रिकामेच आहे करतो, पागल झाला, वेडा झाला. पण कोणालाच आपल्या मित्राले कोणाले काहीच सांगा नको आपलं चॅनल. स्वतः जर तुमचा कॉन्टॅक्ट जर तुम्हाला करणं असला तर स्वतः तुम्ही करू शकता कॉन्टॅक्ट. पण मग कॉन्टॅक्टने आपलं यूट्यूब चॅनल स्वतः तुम्ही खोला, पण कोणा मित्राले कोणाही आले सांगा नको. कारण सांगा नको, कारण विषय असाच आहे की तो आपल्या व्हिडिओले लाईक पाहिन आणि मित्राला शेअर करेन. पण मग तो पाहिन तेव्हा तो काय लावला हे येडेच आहे करणे असे लोक म्हणतात. पण लोकांच्या नांदीला लागा नको. लोकायला गैरच शोक राहता, पण आपल्याला आपला शोक करणं यूट्यूब चॅनलवरच.
आज बसलाय मी रिकामा घरात. कलर गिलर मारला मस्तपैकी, कलर गिलर मारला. मग आज आपण शूटला जाणार. शूट नंतर तड़कता भडकते आपल्याला गाणं आता हिंदी आणि मराठी. आज तुम्हाला शूटिंग मी व्हिडिओ कमी काढीन, पण तुम्हाला लाईव्ह मी व्हिडिओ कसे करतो, आमचा शूट करणारा व्हिडिओ कसे बनवतो, काय बनवतो. पब्लिक तर लयच राहते, पण विषय काय राहतो, फक्त मी माझे व्हिडिओ बनवतो शॉर्ट. कोणचं ठिकाण काय ठिकाण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बी दाखवलं तुम्ही ना, पण आज तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार. आज तर मी घरीच आहे. चला मग भेटू. एवढा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी मी लाईव्ह दाखवतो, कसे कुठे करता काय करता, आमचा शूटर अमुक गाडी घेऊन कुठे जाता काय जाता रस्त्यावर. चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संध्याकाळी दाखवतो. नवीन जर असला तर आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या.